बऱ्याच जणांचा अळूची वडी बनवताना अळूचा रोल सुटतो किंवा वडी कट करताना तुटते, सुटते किंवा नीट कुरकुरीत होत नाही किंवा वडी खाताना घशात दाटल्यासारखी होते, असे बरेचसे प्रॉब्लेम येतात. नमस्कार, Neelam's Kitchenमध्ये आज आपण पारंपरिक पद्धतीने अळूची वडी कशी बनवायची ते बघतोय. इथं मी अगदी सविस्तर टिप्स दिलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पाहिला. अळूची वडी भरपूर लेयर सुटलेली, चटपटीत आणि कुरकुरीत तयार होईल. रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी दहा अळूची पानं स्वच्छ धुवून याची देठं कापून घेतलेली आहेत. वडीला अळू घेताना कधीही काळपट देठाची आणि डार्क काळपट हिरव्या रंगाची पानं घ्यायची. आता या पानावरून प्रथम लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे अळूच्या शिरा मऊ होतील आणि अळूचा जेव्हा आपण रोल बनवू तो अगदी व्यवस्थित करता येईल. वाटणासाठी इथं मी मूठभर देठासहित कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर थोडीशी जास्तीची घ्यायची. चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या तिखटाच्या अंदाजाने इथं कमी अधिक करू शकताय. दहा बारा लसणीच्या पाकळ्या, इंचभर आलं घेतलं. हे सर्व मिक्सरच्या भांड्यात काढून थोडं पाणी घालून याचं चांगलं वाटण बनवून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी याप्रमाणे. बाउलमध्ये इथं मी एक कपभर बेसन घेतलं, दोन तीन चमचे तांदळाचं पीठ घेतलं. मसाल्यामध्ये एक मोठा चमचा धने पावडर, एक चमचा भाजलेली जिरं पावडर, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ घेतलं, अर्धा चमचा ओवा आणि एक मोठा चमचा भरून पांढरे तीळ घेतले. आता इथं मी छोट्या लिंबाच्या आकारा एवढी चिंच आणि दोन टीस्पून इतका गूळ गरम पाण्यामध्ये अर्धा तास अगोदर भिजत ठेवला होता. यातील हे सर्व पाणी या मिश्रणामध्ये घालायचं. चिंचेमुळे अळू खाजवत नाही आणि चिंच गूळ वापरल्यामुळे अळूवडी मस्त छान चटपटीत चवीची होते. त्याचबरोबर तयार वाटण घालायचं आणि प्रथम हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर लागेल तसं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ खूप सैलसर नसावं किंवा खूप घट्टसुद्धा नसावं. पीठ घट्ट झालं तर वडी खाताना घशात दाटल्यासारखी होते आणि पीठ सैल झालं तर लेयर खूप पातळ होतो आणि वडीला छान अशी चव येत नाही. त्यामुळे पीठ मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे सरसरीत असावं. आता वडी भरण्यासाठी ताटावर पान पालथं ठेवलं आणि पालथ्या पानाला तयार मिश्रण घेऊन पानावर एकसारखं पसरवून घ्यायचं. कुठे जाड कुठे पातळ असा थर ठेवायचा नाही. पहिल्या पानाला मिश्रण लावलं, आता दुसरं पान ठेवताना त्याच्या विरुद्ध दिशेनं पालथं ठेवायचं आणि यावर सुद्धा पहिल्याप्रमाणेच मिश्रण पसरवून घ्यायचं. तिसरं पान ठेवताना दुसऱ्या पानाच्या विरुद्ध दिशेनं ठेवलं. याचप्रमाणे मी इथं एकावर एक असे पाच पानाचे थर करून घेतलेला आहे.
आता हा रोल आपल्याला थोडासा प्रेस करून गोल बनवून घ्यायचा आहे. खूप जास्तसुद्धा दाब द्यायचा नाही. माझी ही पानं छोटी आहेत म्हणून साईडने पाने दुमटली नाही. तुमची पानं मोठी असतील तर ती साईडने थोडी दुमटून घ्या, म्हणजे मिश्रण बाहेर येणार नाही. आता हा रोल मी तेल लावलेल्या स्टीमरच्या प्लेटवर ठेवला. याप्रमाणेच मी दुसरा रोलसुद्धा बनवून घेतलेला आहे. स्टीमरच्या भांड्यात अगोदरच पाणी गरम करत ठेवले. यावर ही प्लेट ठेवायची, यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवर या वड्या पंधरा ते वीस मिनटं वाफवून घ्यायच्या. बरोबर वीस मिनिटांनी याला उघडून बघूयात. तर हे बघा, सुरी या रोलमध्ये रोवून बघितली, मिश्रण ओलसर लागत नाही, याचा अर्थ वडी व्यवस्थित शिजलेली आहे. गॅस बंद करायचा, वडी खाली काढून पूर्णतः थंड करून घ्यायची. वडीचा रोल संपूर्ण थंड झाला की मगच कट करून घ्यायचा. गरम रोल असताना वडी कट करायची नाही, कारण वड्या मग व्यवस्थित कापल्या जाणार नाहीत. तर हे बघा, वडी सहज कापली जाते. याचे पदर तुम्ही पाहू शकताय, मस्त सुटलेले आहेत. वडी कापताना धारदार सुरीचा वापर करायचा आणि खूप जाड वड्या कापायच्या नाहीत, नाहीतर ती आतून कच्ची राहते. तर इथं पाहू शकताय, मी संपूर्ण वड्या कट करून घेतल्या. आता अळूवडी तळून घेऊया. तुम्ही हवं असेल तर सॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकताय. तेल मध्यम गरम करून तेलामध्ये वड्या सोडायच्या. वड्या सोडून झाल्या की गॅस कमी करायचा आणि सुरुवातीचा मिनिटभर तरी याला हात लावायचा नाही, नाहीतर वडी सुटली जाऊ शकते. साधारण मिनिटभराने वडी थोडीशी कडक जाणवायला लागली की याला मंद ते मध्यम आचेवर दोन्ही बाजूने उलटपुलट करून खरपूस तळून घ्यायची. मोठ्या आचेवर वडी तळली तर ती वरून कुरकुरीत होते, पण आतून कच्ची राहते आणि थोड्या वेळाने ती मऊसुद्धा पडते. त्यामुळे वडी मंद ते मध्यम गॅसवरच तळून घ्यायची. साधारण पाच ते सहा मिनिटांनी वडी चांगली तळली गेली आहे. वड्या काढून घेऊया आणि बाकीच्या वड्यासुद्धा आपण अशाच तळून घेणार आहोत. तर तयार झाली खमंग कुरकुरीत चटपटीत चवीची भरपूर लेयर सुटलेली अळूवडी. तर इथे सांगितलेल्या टिप्स वापरून अळूवडी अवश्य ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.